हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत. माऊ आणि मी चाललेलो आहोत ई-मार्टमध्ये आणि माऊला त्या दिवशी शाळेमध्ये मेडल मिळालं आणि प्रमाणपत्र मिळालं, त्याच्यामुळं माऊला मी प्रॉमिस केलेलं होतं की तिला काहीतरी गिफ्ट घेणार आहे. तर आता आम्ही दोघीजणी चाललेलो आहोत ई-मार्टमध्ये तिला गिफ्ट घेण्यासाठी. आता आम्ही आलेलो आहोत ई-मार्टमध्ये, माऊ आणि मी. चल चल, कुठे? चल हो पुढे. हॅपी का आता? चल. वरती चल. कुठे आहेस माऊ? किचनच्या सगळ्या वस्तू भेटतात इथं. किचन ॲक्सेसरीज, अप्लायन्सेस. बघ ना, तुला जो आवडतो तो घे. लंच बॉक्सेस आहेत वेगवेगळे. तुला काय घ्यायचंय? तुला काय घ्यायचं होतं ते? तू काय म्हटली मला घरी?
बॉटल.
बॉटल का? चल तिकडे. आणि गिफ्टसाठी पण इथे पहा भरपूर अशा वस्तू, होम डेकोरेशनच्या पण वस्तू आहेत भरपूर घरातल्या.
असंच होतं ना धरायला छोट्या मुलांना पण.
सुंदर आहे. घेतलं का माऊ? तुला काय घ्यायचंय?
बघ ते सापडलं म्हणजे काय?
तुला ते पाऊच घ्यायचा होता ना?
काय?
पाऊच.
कोणता पाऊस आहे?
तुला म्हटलं होतं ना, तुला घ्यायचं असेल तर घे.
काय?
Travel pillow.
काय आहे?
Travel pillow.
इथे एक शॉपनर.
घेतलं का माऊ?
179.
काय ते?
स्पिनर आहे त्याचं.
असं का असे?
हळूच हळूच बाळा. हो, हे झालं का?
कुठलं नाही.
नको घेऊ बाळा ते. लाव बरं त्याला, ते खराब होऊन जाईल.
खराब नाही होत ना. पटकन झोपलं.
पुढे
काय इकडे आहे तिकडे.
बॉटल.
हे ह्या साईडला.
त्यातलं म्हटलं.
तू म्हटली तिने एक घ्यायची एक.
मग तशी पाहिजे होती तेव्हा मी घेतली होती.
ती बाबांनी घेतली होती, मोठ्या बाबांनी ती हरवलेली.
अरे.
एकच दिवस शाळेमध्ये नेली आणि दुसऱ्या दिवशी, म्हणजे त्याच दिवशी हरवली, पहिल्याच दिवशी कोणीतरी चोरली.
अरे. आवडले असेल तुम्हाला.
आपण अशीच घेतली.
घेतले ना हो.
तुला कशाला लागते आता?
काय
बरं.
नाहीये का? चल बरं बाळा, उशीर नको करायला.
हम्म.
ह्या छान आहेत बॉटल.
काय आलं जवळ?
हा,
हा.
थर्मस सारखे आहेत का आतून? का थर्मसच आहेत?
थर्मास म्हणजे असं जास्त म्हणजे हॉट अँड कोल्ड नाही आहे, साधारण आपला.
नाही ना. कॅपॅसिटी जास्त आहे, धरायला हँडल छान आहे वर.
हा. हो.
चल माऊ, चल बाळा. काय चल.
आई, काय घेतलं ते?
निवांत आहे आज जरा. आणि इकडे लहान मुलांचं सेक्शन आहे, सगळे गेम खेळण्या, टेडी.
ते कोणी फोडलं? मी नाही फोडलं.
भरपूर व्हरायटी, क्वालिटी चांगली आहे.
मी तर किती सारखं नेत राहते इथून. हे towels, curtains, T shirts, bag, travel bag. आणि इकडे हे सगळं टेडीचं सेक्शन लहान मुलांचा. ट्रॅव्हल बॅग्स खूप आहेत. मावशी आत्ता आल्यात का हो ह्या बॅग्स?
हो, सामान लावायचं चालू.
आत्ता आल्यात ह्या, आहे ना? कारण आत नाही नाही, त्या दिवशी मी आले त्या दिवशी नव्हतं वाटतं.
हा, म्हणजे याच्या अगोदर पण नाही, पण ते नाही, माझ्यासोबत आलेला होता ना, मग आता खाली परत माल काढलाय.
हा.
आणखीन तर भरपूर आहे खेळणीचं, याचं भरपूर सामान आहे खाली. आता हळूहळू सगळं वर काढणार.
माऊ हे बघ पाऊच किती छान आहेत.
बघू.
हे बघ.
असं वाव, खूप आवडलं.
कंटिन्यू गिफ्ट वगैरे जातच राहते ना इथे.
हे बघ किती छान छान पाऊच आहेत.
तू इथूनच पाऊच घेतला होता माझा.
हो.
आई, आपण कसं खेळतो स्पीड गेम डॉल, तसा माणूस आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हे बघ माऊ किती छान छान आहेत पाऊच.
हा.
तुला घ्यायचं असेल तर घे.
मी घेऊ शकते पाऊच?
डिस्काउंट करून आहे सगळं.
तुला जो आवडतो ते बघ.
काय आहे?
ठेव ना, मावशीकडे दे.
तुम्ही आताच आलेले आहेत ना इकडे?
कोण?
तुम्ही पाथर्डीत नसतात ना तुम्ही?
इथेच असतो.
पाथर्डीत.
हा, इथेच आहेत राहायला.
आई, इतका मोठा पाऊच मी कवाच नाही बघितला.
बघ ना मग, घे ना.
वाव, हे खूपच सॉफ्ट आहे.
क्लचेस, पर्स, क्लचेस किती छान आहे.
आई, तरी बघ ना. बघ ना इतका पाऊच.
पाऊच नाही मावते हे.
कंपाऊंड.
नाही, ठीक आहे. खाली रुखवताचं सामान आलेलं आहे भरपूर.
हा, भरपूर आहे. प्राईज आहे याची 400-500 पर्यंत प्राईज आहेत. छान आहेत पण. हा सगळा पर्सचा सेक्शन आहे इकडे आणि
पर्स कमी झालं, परत लावायचं.
आणि इकडे कपडे आहेत लेडीजचे.
गाऊन वगैरे.
गाऊन, ड्रेस, ओढण्या, लेगिन्स.
म्हणजे टेडी आहे. त्यांना झोपी घातलंय पण टेडीला.
कुठे? हा हा, हे वरती टेडी आहेत. <laughs>
खाली खूप जागा होती ना.
हा, खूप जागा लागते त्यांना. हे काय आहे?
ते शोपीस आहे.
हँगिंग आहे का? हँगर?
हा. पाहिजे.
काढा बरं. पुढं काय घेतलं? चला. हा सगळा किराण्याचा सेक्शन आहे यांचा, खालचा भाग. ड्रायफ्रुट्स, किराणा आणि स्टेशनरी आहे एका साईडला, समोर फ्रंटला. कॉस्मेटिक्स. आणि हे सगळं रुखवताचं सामान.
आई, आई,
हा. घे ना, घे घे.
पण याच्या पुऱ्या
लिपस्टिक इरेजर घेतलाय माऊने.
कसं?
त्याच्यात नाही बसणार, दुसरीकडे बसावं लागेल ते. हे सगळं रुखवताचं सामान.
गणपती बाप्पा.
इकडे स्टेशनरी, बुक्स आणि हे काय, आणि किराणाची material, sauce, Maggi, Oreo.
स्टेशनरी कोणतं? पुस्तक. Oreo.
Maggi घे बाळा आपल्याला. हां, दरी मॅगी माऊ
त्यातच घे.
घे.
हात दुखू राहिले धरून.
त्यांच्याकडे दे ना समोर, जा काउंटरला जाऊन देऊन ये.
काउंटर का?
हम्म. माऊ, तुला ऑरेंज कलरची घ्यायची का मॅगी? ऑरेंज कलरची ही ही घ्यायची का?
ऑरेंज का?
हा, हिप्पी.
नको.
आवडते ना तुला?
अशी घेते.
घे ना. अगं घे. हा, घेते मी. चल, तुला आवडते ना ती स्कूलमधून आल्यावर? चल. धरे.
नको.
नकोय का बरं? मग ती येलो घ्यायची का? ही नकोय का?
नाही.
मावशी, हे फरसान चांगलं आहे का? कोणतं चांगलं आहे?
फारसं चांगलं आहे गोविंदचं.
चांगलं आहे ना?
गोविंद आहे, राजमान्य पापड हे आता फ्रेश मधले आलेले आहेत.
टेस्टला कोणतं चांगलं आहे?
टेस्टला हे लसूण शेव आहे पापडची.
लसूण नको, असं एकदम सॉफ्ट पाहिजे.
नको. सॉफ्ट मध्ये हा.
हे असं घे.
दोन.
ठेवू शकतो हे?
घे ना, घे.
ठीक आहे, ठीक आहे.